नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar G R आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, तो म्हणजे आर टी ई अंतर्गत ॲडमिशन करायला म्हणजेच तुमचे जे काही ॲप्लिकेशन फॉर्म असतील ते भरायला सुरुवात झालेली आहे. सतरा फेब्रुवारीपासून सुरुवात झालेली आहे, ती अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ही शेवटची तारीख आहे. परंतु अर्ज भरत असताना तुमची एका चुकीमुळे तुमच्या पाल्याचा प्रवेश बंद होऊ शकतो किंवा प्रवेश तुम्हाला मिळू शकत नाही. तर अनेक माध्यमातून आपण जे व्हिडिओ टाकला होता तर त्यावरती कमेंटसुद्धा येत होत्या की त्यांचे मोठे प्रॉब्लेम आहेत. नेमका प्रॉब्लेम काय आहे, तर तुम्ही अर्ज करत असताना न्यू रजिस्ट्रेशन करत असताना नेमकं आधार नंबर कोणाचा टाकायचा. तर तुम्ही अर्ज करत असताना तुमचं न्यू रजिस्ट्रेशन करत असताना तुम्हाला तिथं तुमच्या पाल्याचा म्हणजे तुमच्या मुलाचा मुलीचा त्यांचा ज्यांचा अर्ज भरायचा आहे त्यांचा तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे, त्यांची जन्मतारीख टाकायची आहे. त्यानंतर परंतु जन्मतारखेबाबत सुद्धा मोठा प्रश्न येत होता की जन्मतारीख नेमकी कोणती टाकावी, आधारवर वेगळी आहे किंवा तुमच्या बर्थ सर्टिफिकेट जन्म दाखल्यावरती वेगळी आहे. तर तुम्हाला जन्मतारीख टाकत असताना तुमच्या जन्म दाखल्यावर म्हणजे बालकाचा जो काही जन्म दाखला आहे बालकाच्या जन्म दाखल्यावरच जी जन्मतारीख आहे तीच तुम्हाला तिथं टाकायची आहे. आणखी दुसरा एक मोठा प्रश्न म्हणजे की काही पालक बाहेरगावी राहतात म्हणजे दुसऱ्या जिल्ह्यामध्ये राहत असतात, त्यांचा पत्ता जो आहे तो पत्ता त्यांचा वेगळा आहे आपला रहिवासी पत्ता. परंतु पत्ता तुम्हाला तिथं सिलेक्ट करत असताना तुम्ही जर बाहेरगावी राहत असाल, बाहेर जिल्ह्यात राहत असाल तर तुम्हाला तिथं रेंट ॲग्रीमेंट देणं गरजेचं आहे. आणि त्यानुसार तुम्हाला जिल्हा निवडत असताना तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये अर्ज करत आहात तोच जिल्हा तिथं सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर मग जर पाहिलं तर त्याच्यामध्ये आता पत्त्याचा जो काही पुरावा तर आपण रेंट ॲग्रीमेंट दिलेला आहे. मग आता तुमचं आधार कार्ड अपलोड वगैरे करायचे आहेत, नेमकं तिथं काय करायचं आहे, तुम्ही पत्त्याच्या ठिकाणी जर रेंट ॲग्रीमेंट दिलेलं असेल तर तुम्हाला तिथं रेंट ॲग्रीमेंट तिथंच येईल, किंवा तुमचं जर तुम्ही प्रॉपर लोकेशनवरच असाल आणि त्या ठिकाणी जर तुम्हाला पॅरेंट्स आधार कार्ड अपलोड करायला सांगत असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं पॅरेंट्सचंच आधार कार्ड तुम्हाला तिथं अपलोड करायचं आहे. जर बालकाचं आधार कार्ड असेल तर तुम्ही दोन्ही पी डी एफ एकत्र करून एकाच पी डी एफमध्ये सुद्धा ते करू शकता. ते करत असताना वडिलांचं आधार जे काय असेल तर पहिल्या पेजवर राहू द्या आणि दुसऱ्या पेजवरती तुम्ही तुमच्या बालकाचं आधार कार्ड घेऊ शकता. त्यानंतर जर पाहिलं तर मोठा एक प्रश्न की याच्यासाठी कुठली फीस वगैरे आहे का, तर मोफत शिक्षण असल्या कारणानं ह्याच्यामध्ये तुम्हाला कुठलीही फीस वगैरे पे करायची नाही आहे, कारण की ह्याच्यामध्ये फीस कुठली नाही आहे. तुम्ही ज्या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करत असाल त्यांचेच काय चार्जेस असतील तेच फक्त चार्जेस तुम्हाला भरायचे आहेत. त्यानंतर लोकेशन, लोकेशन संदर्भातील एक महत्त्वाचं अपडेट आहे. त्याच्यामध्ये जर पाहायचं झालं तर अपडेट येणं अपेक्षित आहे. सद्यस्थितीला जर पाहिलं तर एक किलोमीटर अंतरामध्ये जर शाळा सर्च केल्या तर त्याच्यामध्ये काहीशा अल्पशा शाळा तुम्हाला दाखवत आहेत, कुणाकुणाला तर शाळाच दाखवत नाहीत, कारण की जी काही एरिया असेल तो शाळेच्या एरियामध्ये ज्या ठिकाणी राहत असाल त्या ठिकाणी एक किलोमीटरच्या शाळेच्या अंतरामध्ये तुमच्या शाळाच काही ठिकाणी नाही आहेत, काही ठिकाणी आहेत, परंतु तुम्ही लोकेशन बरोबर घेत नसल्या कारणानं ते सुद्धा प्रॉब्लेम येत आहेत. लोकेशन घेण्यासाठी तुम्ही तुमच्या जे काही ॲप असेल, तुमचं मॅप असेल, त्या गुगल मॅपमध्ये जाऊन तिथले लॅटिट्यूड लॉंगिट्यूड आधी काढा आणि त्यानंतर ते प्रॉपर तुमच्या ॲपमध्ये तिथं आपण सांगितल्या पद्धतीनेच भरायचं आहे. आणखीही तुमचे या संदर्भातील काही महत्त्वाचे प्रश्न असतील, काही तुम्हाला शंका असतील तर नक्की याच्यावरती तुम्ही कमेंट करा. त्या शंकांचं निरसन करण्याचा पुरेपूर आपण प्रयत्न करणार आहोत. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.